आकाशवाणी MUMBAI, उमेश घळसासी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातल्या पाचव्या आणि अंतिम टप्प्याच्या प्रचाराची सांगता. येत्या सोमवारी 13 जागांवर मतदान. संविधानानं दिलेलं आणि आर्थिक मागासांचं आरक्षण कायम ठेवण्याचं इंडिया आघाडीचं आश्वासन. सर्वधर्मीयांच्या धार्मिक स्थळांचा आदर करणार असल्याचीही ग्वाही. गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. आणि बँकॉकमध्ये थायलंड ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांची पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातल्या शेवटच्या टप्प्याच्या प्रचाराची आज सांगता झाली. राज्यात आज MUMBAIतल्या सर्व 6 जागा यांच्यासह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या 13 लोकसभा मतदारसंघात सोमवारी मतदान होणार आहे. या टप्प्यातल्या मतदानासाठी 24,579 मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. राज्यातल्या 13 मतदारसंघात 2,46,69,544 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर 264 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्यासाठी एकूण 24,579 मतदान केंद्र कार्यरत राहणार आहेत. सर्वाधिक 31 उमेदवार नाशिकमध्ये तर सर्वात कमी म्हणजे 10 उमेदवार दिंडोरी आणि पालघरमध्ये आहेत. संविधानानं दिलेलं आणि आर्थिक मागासांना दिलेलं आरक्षण कायम ठेवण्यासोबत राज्याराज्यातून आलेल्या आरक्षणांच्या प्रस्तावावर संबंधित आयोगाच्या शिफारसींनुसार योग्य निर्णय घेऊ असं आश्वासन CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज MUMBAIत इंडिया आघाडीच्या वार्ताहर परिषदेत दिलं. आम्ही UPA सरकारच्या काळात देशात अन्न सुरक्षा कायदा आणला आहे. पुन्हा सत्तेत आल्यावर 10 किलो धान्य मोफत देऊ आणि GSTचा एकच दर लागू करू असंही ते म्हणाले. सध्या निवडणूक जनतेची असून जनता ती लढते आहे. त्यामुळे राज्यातल्या 48 पैकी सुमारे 46 जागा महाविकास आघाडीला मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशातल्या सर्व जाती धर्माच्या सर्व संस्था आणि वास्तूंचा सन्मान आमचं सरकार करेल असं आश्वासन यावेळी शरद पवार यांनी दिलं. तर अयोध्येतील राममंदिराचं बांधकाम अपूर्ण असून आम्ही सत्तेत आल्यानंतर ते पूर्ण करू अशी ग्वाही उद्धव ठाकरे यांनी दिली. 4 जूनपासून या देशात इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि खऱ्या अर्थानं अच्छे दिन सुरू होतील असंही ठाकरे म्हणाले. इंडिया आघाडीच्या बैठकीत प्रधानमंत्रीपदाचा चेहरा ठरला आहे, त्यासाठी आमच्याकडे अनेकजण असल्याची ठाकरे यांनी सांगितलं.
आत्ताची CONGRESS ही महात्मा गांधी, सरदार पटेल यांची CONGRESS नसून राहुल आणि सोनिया गांधी यांची CONGRESS आहे. CONGRESS च्या जाहीरनाम्यात मुस्लीम लीगची छाप आहे, असा आरोप उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज केला. धुळे इथं महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण मुस्लिमांना देण्याचं आश्वासन CONGRESS नं दिलंय. तसंच वारसा कर लागू करून तुमची अर्धी संपत्ती अल्पसंख्याकांना देण्याचा CONGRESS चा विचार आहे, अशी टीकाही आदित्यनाथ यांनी केली. या सभेला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री दादा भुसे उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या कांद्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक अडचणी आहेत, त्यावर लोकसभा निवडणुकीनंतर तोडगा काढण्यात येईल, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिली. नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ चांदवड आणि नाशिक इथं सभा झाल्या, त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याच्या प्रचाराची आज सांगता झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलं. महायुतीच्या राज्यात मागील वेळेपेक्षा जास्त जागा निवडून येतील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. आपल्याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं महायुतीचा विजय निश्चित असल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. भाजपा रालोआनं 400 जागांवर विजय मिळवला तर देशाचं संविधान धोक्यात येईल, असा आरोप करणाऱ्या CONGRESS ला ते सत्तेत असताना अनेक वेळा घटनेत दुरुस्त्या केल्याचा सोयीस्कररित्या विसर पडतो. आणीबाणी लागू करून संविधान, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम CONGRESS नंच केलं होतं, असा आरोप मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी शनिवारी केला. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बहुमताच्या बळावर मागच्या 10 वर्षात भाजपा रालोआ सरकारनं केलेल्या विकासकामांमुळे आमच्यावर टीका करता येत नसल्यानं विरोधक अपप्रचार करत फिरताहेत. विरोधक समजतात तशी जनता दुधखुळी नाही. मतदानाच्या पाचव्या टप्प्यात विकसित भारतासाठी भाजपा रालोआ आणि महायुतीच्या उमेदवारांना मत देऊन मतदार विरोधकांना धडा शिकवतील, असा विश्वास यादव यांनी व्यक्त केला. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात मोबाईल आणण्याची अनुमती नाही, ही स्पष्ट आणि महत्त्वाची सूचना आहे, असं MUMBAI उपनगरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी म्हटलं आहे. ते आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांच्या उपस्थितीत low floor electric wheelchair accessible bus आणि व्हीलचेअर ॲक्सेसिबल टॅक्सींचं उद्घाटन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानासाठी बाहेर पडावं यासाठी विविध प्रयत्न केले जात आहेत. MUMBAI च्या मॅजेस्टिक बुक डेपोनं मतदान करणाऱ्या वाचकांना 20 ते 25 मे या कालावधीत पुस्तक खरेदीवर 20% सवलत देण्याची घोषणा केली आहे.
नागरिकांच्या प्रश्नावर कळकळीनं काम करणाऱ्या सर्व समाज घटकांप्रती समानतेचा भाव असणाऱ्या सरकारसाठी मुंबईकर मतदार बंधू भगिनींनी निर्भयपणे मतदान करा. सत्ता परिवर्तनाची ताकद आपल्या विचारी मतदानात आहे. आपलं मत वाया घालवू नका, असं आवाहन लेखक, कलावंत, माजी प्रशासक, सामाजिक कार्यकर्ते आणि विवेकवादी नागरिकांच्या गटानं केलं आहे. सध्याच्या खालावलेल्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थितीमध्ये जनहिताच्या दृष्टीनं सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हे आवाहन करत असल्याचं या गटानं म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. पंढरपूरमध्ये येत्या 2 जूनपासून विठ्ठलाचं थेट पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार आहे. मंदिर व्यवस्थापन समितीनं हा निर्णय घेतल्याचं समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. मंदिरातील गाभाऱ्याच्या संवर्धन कामासाठी 15 मार्चपासून विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन बंद आहे. या काळात मुखदर्शनही दिवसातून फक्त 5 तास सुरू आहे. येत्या 7 जुलैपासून विठ्ठलाचं आषाढीसाठी 24 तास दर्शन सुरू असणार आहे, अशी माहिती मंदिर व्यवस्थापन समितीनं दिली आहे. पुण्याच्या भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या Sunflowers Were the First Ones to Know हा चित्रपट सध्या कान्स महोत्सवात सहभागी झाला आहे. या चित्रपटाच्या प्रक्रियेबद्दल आणि अनुभवाबद्दल ऐकूया या चित्रपटाचे नेपथ्यकार प्रणव खोत यांच्याकडून.
जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा चिदानंद, जो आमचा डिरेक्टर आहे, त्यानं माझ्याकडे स्टोरी दिली, सो मला एक क्विक ट्रिगर झाला होता की बाबा, ही तर माझी लहानपणीची स्टोरी आहे, कारण मी पण कर्नाटका बाउंड्रीवरच आहे. सो आमचा प्रयत्न चालू झाला, आम्ही भरपूर गावं फिरलो, तर आम्ही पानशेतमध्ये शूटिंग केलं. मजेदार गोष्ट म्हणजे अशी होती की म्हणजे मी ॲज अ प्रोडक्शन डिझायनर माझ्याकडे जास्त मॅन पॉवर नव्हतं, तर मी आदिवासी लोकांना तिथलं घेतलं हेल्पला. सो सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट होती.
बँकॉकमध्ये थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांनी पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. अंतिम फेरीत त्यांचा सामना तैवानच्या लिऊ यी आणि चीनच्या चेन बोयांग यांच्याशी होईल. उपांत्य फेरीत त्यांनी MC लू आणि तांग काई वेई या तैवानच्या जोडीवर 21-11, 21-12 असा सरळ सेटमध्ये विजय मिळवला. महिला दुहेरीत भारताच्या तनिषा कॅस्ट्रो आणि अश्विनी पोनप्पा या जोडीचा सामना आज संध्याकाळी थायलंडच्या आर प्रजोंगजाई आणि जे कितीथाराकुल यांच्याशी होणार आहे. IPL T20 cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना चेन्नई सुपर किंग्जबरोबर होणार आहे. चेन्नई सुपर किंग्जनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातल्या पाचव्या आणि अंतिम टप्प्याच्या प्रचाराची सांगता. येत्या सोमवारी 13 जागांवर मतदान. संविधानानं दिलेलं आणि आर्थिक मागासांचं आरक्षण कायम ठेवण्याचं इंडिया आघाडीचं आश्वासन. सर्व धर्मियांच्या धार्मिक स्थळांचा आदर करणार असल्याचीही ग्वाही. गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. आणि बँकॉकमध्ये थायलंड ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी यांची पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत धडक. आणि याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.